मी आता असं आहे आमच्याच गावात गोठणे सडेवाडी. थोडक्यात आणि मस्त असा आधुनिकरित्यानं कुंपण केलेला असा.
सिमेंटवाले लावून झक मारत असं गडगो लावला एक नंबर काम केलं.
बरोबर वळम्यात हा.
एक नंबर हा. वळंब लावची गरजच नाही.
धन्यवाद. मी आता असं आहे आमच्याच गावात गोठणे सडेवाडी आणि या ठिकाणी आम्ही पावसात दहा काजूची झाडं लावलेली आणि दहा काजूची झाडं लावलेली पावसात आणि तेव्हा त्याका थोडीफार पारंपरिक पद्धतीनं वय केलेली, म्हणजे आतमध्ये गुरा जाऊ नये म्हणान. पण आता पारंपरिक पद्धत लुप्त होत चाललेली असा आणि अशा प्रकारे चिऱ्यांची वय म्हणजे कुंपण करण्याची पद्धत झालेली असा. कारण पारंपरिक पद्धतीचं करून गेला तर त्याका कूटबीट बरेच लागतात, शिरडा बिरडा बरीच लागतात आणि एक दोन वर्षात ती वय येता म्हणजे कुंपण येता. पण अशा पद्धतीत जर दगडांच्या साहाय्यान जर आपली वय केली, कुंपण केला तर ता कायमस्वरूपी राहता. आणि ह्या जा आम्ही केला असा आता थोडक्यात आणि मस्त असा आधुनिकरित्यानं कुंपण केलेला असा. चिरे असत खणीवरचे कट केलेले, दोन नंबर दगड असा आणि तो चावेवर बसवलेलो असा, म्हणजे काही तर दगड घालून एकदम फिट्ट केलेलो असा. माती पण नाही आणि रेती सिमेंट काय नाही, अशा पद्धतीचं दगड बसवलेलो असा. तीन बाजून आम्ही आधुनिक पद्धतीत असा ह्या कुंपण केलेला असा. रोज व्हिडिओ काय करू आपल्याक जमाचे नाही, कारण ह्या काम करतानाचा सगळा काहीतरी दाखवतो एक प्रयत्न असता. आयुष्य जगासाठी प्रत्येकजण मेहनत करता, ती मेहनत थोडक्यात दाखवतो माझा प्रयत्न असा या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आधुनिक पद्धतीत आम्ही या काजूच्या झाडांका कुंपण करत असो आणि आज काम या सगळा पूर्ण करूचा असा आणि आपली दक्षिणा घेऊन घराक जावचा असा. मालक बघूया काय म्हणतात ते नंतर. मालक हयसर नाहीत, मालक येवचे असत. काम कसा झाला ता बघूसाठी. तर बघूया मालकांचा म्हणणं काय असा आणि दिवसभरातले काही मोजके क्षण. चला कामाक लागाय नाही तर परत मालक मनात व्हिडिओ करीत राहुलस आणि काम कधी केलंस. चला थोडक्यात मालकांचा तिकडे घर असा आणि ह्या जवळजवळ ह्या पंचवीस फूट आणि ह्या जवळजवळ दहा वीस तीस चाळीस फूट अंतर असा. असो आम्ही नुसतो चावीर दगड बसवलेलो असा. ही काळी तर दगड असा, एकदम हलत नाही असा. माती सिमेंट काय नाही. बऱ्याच ठिकाणी आता असे खडके घालतात. आणि या ठिकाणी पारंपरिक पद्धतीत वय केलेली असा. इकडे नारळाची झाडं असत आणि काजूची झाडं असत. ही पावसात केलेली वय असा. या पावसात परत वय करूची लागतली. ही पारंपरिक पद्धत आणि ही आधुनिक पद्धत असा. पण मालकांच्या चुकीमुळे काय झाला माहिती आहे, मालकांनी जे सी बीच्या साहाय्याने चरी मारलेली आणि मालकांका काय समजत नाही. या ठिकाणी आम्ही तीन दगड चरीत घातलो आणि भरपूर खोल होती चरी. आणि टोटल दगड इकडे तीन सहा आठ दगड लागलेले असतात उभे ह्या संपूर्ण लाईनीक. हे तीन दगड जे आहेत ना ते फुकटचे असत, नाहक. त्याच्यामुळं एक दोन दिवस आमचे वाढलेले असत. इकडे पण दोन दगड चरीत गेलेले असत. इकडे तीन तीन सहा सात दगड लागलेले असत. इकडे एकच दगड घातलेलो असा. हे नंतर आम्ही कुदळीच्या साहाय्यान आम्ही चरी मारलेली असा आणि मालकाने इकडे मारलेली आणि जे सी बीच्या साहाय्यान. थोडक्यात दाखवते. आणि इकडे काजूची झाडं असत. दहा काजूची झाडं लावलेली होती आम्ही. इकडे आम्ही खाली जो दगड बसवलो तो अतरसान बसवलेलो असा आणि त्याच्यावर धावतो दगड लावलेलो असा. इकडसून संपूर्ण गडग्याची जी उंची असा ती पूर्ण केलेली असा, कमरभर उंची हा. इकडे खाली एक अत्रसान दगड टाकलो आणि त्याच्यावर एक दोन तीन चार पाच सहा पाचच दगड ठेवलेले असत. आणि ह्यो जो दगड शेवटचा असा तो पूर्णपणे खराब असा. अशा पद्धतीत काम केलेलं असा. गुरा का याच्यावरसून उडी मारूची नाही. इकडे आपला काम चालू असा. आपल्याबरोबर दगड लावणारे असत गणेश महाडिक आणि संभाजी घाडीगावकर. संभाजी घाडीगावकर संध्याकाळी सगळा कॅल्क्युलेशन येत ना, दगड किती लागले ते
हा हा शर्यत किती घातली सांगायचे मला, बाकी कॅल्शी द्या संध्याकाळी.
सगळा कॅल्क्युलेशन जा असा, दगड किती लागले, किती दिवस लागले आणि एक्स्ट्रा एक दिवस अधिक लागलो ना ह्या जे सी बीच्या साहाय्याने चरी मारल्यामुळं.
सगळे.
कारण ही जी माती आहे ना ती सगळी आमका अशी पगळूची लागली. त्या ठिकाणी जशी माती असा या ठिकाणी सगळी माती जे सी बीन काढून टाकलेली आणि ती अशा पद्धतीत पगळून टाकली आम्ही. तिकडची अजून पगळूची असा. आणि ह्यो संध्याकाळी प्लॉट बघूया कसो दिसता तो. गणेश काका आमचो बरोबर दगड लावता असा एकदम वळम्यात आणि सुतात.
होय रे बाबा.
हां, आणि इकडसून ह्यो रस्तो गेलो तो बांदकीवाडीत गेलेलो असा. इकडसून ह्यो रस्तो सांडव्याक जाऊक गेलो असा. तर थोडाफार काम करूया, धुणे टाकून घेऊया.
सिमेंटवाले लावून झक मारत असं गडगो लावला एक नंबर काम केलं.
बरोबर वळम्यात हा वळम्यात हा बस.
एक नंबर हा. वळंबो काय लावतलं, वळंबो लावची गरजच नाही. असं प्रोसेस तुम्ही काम केलेलं आहे.
धन्यवाद.
सगळा काय चांगला केलास, गडगो बिडगो व्यवस्थित मस्त लावलास, पण ती चरी जी मारलास जेसीबीन ती बरोबर नाही.
हां ते मालका मालकांची चुकी.
ती माणसानेच मारून काढू पाहिजे. माणसानेच मारून चरी केला असास ना तर काम सोपे होणार तुमका.
हां आणि जे सी बीन मारलेले आणि चरी ना त्याच्यात कॉन्क्रीटचा ह्याचा स्लॅबचा घर बांधतात.
हो, त्याचा फावडा केवढा,
त्या खड्ड्यात पासष्ट टन होते गेले
हां एवढी चरी मोठी मारलेली आणि सर मालकानी.
तो दगड बसण्या एवढे हातान चरी मारला
माझ्या, त्या पासष्ट टन होते गेले.
हां हातानच चरी मारूची असता.
ना, मग एक नंबर काम झाला असता. तुमका काम सोप्या पडणार होता.
हा कॉप्या आणि दिवस वाढले फुकटचे ना, दिवस फुकटचे वाढलेले असत.
वाढतले ते
आता ह्या एवढा काम
एवढ्या कामाक दिवस वाढतले म्हणजे जरी मारल्यामुळे वाढले.
हा तरी मारल्या म्हणून वाढले. चला धन्यवाद तुमचे.
चला.
जवळ जवळ ही जी लाईन असा ना ही लांब असा आणि ह्याच्यातले बरेचसे दगड आम्ही चांगले चांगले होते लावले, चांगले चांगले ते लागलेले असत.
ते पण लावणार होते.
आणि बरेचसे दगड हे खराब असत, कारण हे दोन नंबरचो दोन नंबरचो दगड असा, कमी जास्त कमी जास्त असत. ते आम्ही शेवट शेवटच्या थराक लावतलो. आणि ह्याच्यावर जर ते ठेवले ना तर गडगो डगमगा शकता, त्याच्यामुळे चांगलेच दगड खाली लावचे लागतात. आता एवढे दगड लावलेली असतात आतापर्यंत. आणि आता चहा नाश्त्याची वेळ झालेली असा, चाय पिऊन घेऊया.
खाण्यापिण्याची सोय पॉवरफुल केलेली आहे. पोळे आहेत, पोळ्या बिळ्या केलेल्या, भरपूर खाण्याची सोय केली.
हा
भेल होती, अमृत नाश्त्याची सोय भारी आणि काम पण चालले आहे व्यवस्थित.
भारी केलेली आहे. आणि आज बटाटे पोहे असत आणि आमका डिश वगैरे काय नको, आम्ही निसर्गाच्या सानिध्यात काम करतो. त्याच्यामुळे ह्या चांदवडाच्या पानात आता हे आम्ही बटाटे पोहे खाणार आणि बरोबर असा चाय आपली फुटी. ह्या जा थर्मास असा आता यंदा माका भाऊबीजीक दिलेला असा हरकुळच्या बहिणीन.
बहिणी
आणि चॉईस असा माझ्या भाच्याची. भाचो बोललो मामा काहीतरी कामा विमाक जाता बारीक मोठ्या, त्याच्यामुळं मामाक मस्त की गरम चाय नेऊ गावात म्हणून ह्या भाच्यान भाच्याची काही निवड निवड असा थर्मास.
काय केलं आता
मस्त की आता कांदा पोहे, कांदा पोहे नाही बटाटा पोहे असत. आणि आपली फुटी चाय खाऊन घेऊया. आ
त्याका दाखा
म्हाका जरा सुगान
मला
सगळ्यात ह्या बरा की ना डिशपेक्षा प्लॅस्टिक पेपरच्या चांदवडाची पानं ह्याच्यात जेवूक पण शकतो पुरे.
अरे तांदूळाची पानं पॉवरफुल.
मस्त की बटाटे पोहे खाऊन घेऊया नाश्तो.
कसे होत
पॉवरफुल.
नाही का कसे होत
नाही रे, अजून खाऊक नाही आता.
बघ खाऊन बघ काय निवडतं काय हो?
मिरची.
नको नको.
अरे मिरची आणि कढीपत्ता खाऊ काय हो?
छे छे, आम्ही मिरची पण खायत.
काय नाही मी आम्ही सगळा मिरची कढीपत्ता सगळा खातो.
टेस्टी असते.
हम्म हम्म बटाटा पोहे. थोडी चाय पिऊन घेऊया. खालचे दगड असत ते आम्ही धावते लावलेले असत, म्हणजे असे होल ठेवलेले नाही असत. त्याचं कारण असा की इकडसून सगळा पाणी येताला आणि इकडे व्हाळी असा, पाण्याचो मार कडे बसा शकता, पाणी आतमध्ये बाहेर होतू जायत राहताला. त्याच्यामुळं आम्ही खालचे दगड असे सलग लावलो धावत्यान आणि वरचे दगड हे पोकळ पोकळ लावलेले असत. आता दगड दिसता मस्त. इकडे एक दोन तीन चार पाच सहा दगड असत आणि तो एक खालतो सातवो. आणि तिकडे पुरो खड्डो असा, तिकडे जवळजवळ खाली खड्ड्यात पन्नास साठ दगड गेले आहेत ना, पासष्ट दगड म्हणजे जे खराब होते ना ते दगड गेलेले असत.
उरवले पासष्ट.
खड्डो सगळं भरून काढला होतो. आणि तिकडे पण तसेच दगड लावलेले असत. हा एक टेपो दाखवलेलो असा. आता ह्याच्यावरसून डॉर उडी मारीत काय ना, जवळजवळ कंबारभर म्हणजे एक मीटर अधिक गडगो असा ह्यो उंच.
शक्य. सहा लाईनी सहा.
चाय नाश्ता करून झालेलो असा. तिकडे काम चालू असा आपला दगड लावचा. आणि इकडे काजूची झाडं असत आणि त्याच्यामध्ये असा बारीक बारीक रान इलेला असा. ग्रास कटरच्या साहाय्यानं मारूचा होता, पण एवढ्या वाटे ग्रास कटरवालो कोणी येणार नाही. त्याच्यामुळं आपला असा कोयत्यान धडपडावून टाकूया, तर आग लागा नाही म्हणून अशा पद्धतीत आपला धडपडावून टाकूया. असा झाला दळदळीत. इकडचा सगळा काढले असा मोठा मोठा होता आता, ह्या सगळा काढून घेऊया. हां, इकडसून जे तीन लाईनी असत ना ते साधारण लागलेले असत चांगल्या दगडाचे. आता ह्याच्यावर हे सगळे खराब दगड ना गणेश काका, हे सगळे खराब दगड ते ह्याच्यावर लावचे असत. थोडेफार ॲडजस्ट करूचे लागतले, म्हणजे अशा प्रकारे चावये मारूचे लागतले सगळ्या दगडांका. दुपार होत चाललेली असा, थोडा वेळ काम करूया. सगळा रान आता कोयत्यान काढलं असंय. आणि इकडे आपलो गडगो पूर्णत्वास इलेलो असा.
वर फक्त एक दगड, एक दगड का दोन दगड ठेवचे असत? दोन दगड ठेवचे आहेत ना?
दोन नंबर घेतलं होतं.
हा एक दगड ठेवलं का ही पाच लाईनी किती, एक दोन तीन चार पाच लाईनी पुरे झालेली असत. आणि ह्याच्यावर एक दगड येवचो असा, एक दगड का दोन, ह्याच्यावर अजून दोन दगड येवचे असत, जेणेकरून इकडसून गुराढोरा आतमध्ये येऊ नये.
दोन दोन
तर ह्या आता एवढा आम्ही आता पुरा केलं असं दुपारचा गत, संध्याकाळी भेटाया. जेवण बिवण इलं असं आणि परत आपल्या कामाक चालू झालेलं असं. हे जे जेसीबीच्या साह्यान इकडे चरी मारलेली होती ना, ती अतिरिक्त माती असा, तिला सगळी खणानाकडे टाकूची लागता. बरं, आणि गवात जा सगळा होता बारीक बारीक ना, तो सगळा काढून घेतलंय. आणि काजूची झाडा सगळी मोकळी झालेली असत. चाय घेऊया म्हणतात घोटभर, चाय जाऊया. इकडसून गडगो पूर्ण झालेलो असा, म्हणजे कुंपण आपला पूर्ण झालेला असा. इकडसून मस्तच दिसता असा. तर हे जे दगड असत ना ते मस्त असत, चांगले असत, एकदम कांड्यात दगड असत. त्याच्यामुळे ह्यो जो गडगो तो मस्त एकदम सुतात आणि वळम्यात इलेलो असा आणि दिसता पण मस्त आहे. आणि इकडे जो गडगो आपण लावलो असा, दगड लावलेले असत ते पण मस्त दिसतात. पण जे वरचे दगड असत ना ते थोडेफार खराब असत, म्हणजे दोन नंबरचे असत, त्याच्यामुळं असा वरखाली वरखाली दिसता असा. पण नक्षी साधारण मस्त दिसता असा. एक दोन तीन चार पाच सहा, सहा दगड इकडे लागलेले असत. आणि हय आम्ही शेवटलं असो. आता इसून एक दगडच आमका ठेवचो असा, म्हणजे एवढी एवढी उंची येतली. ह्या उंचीवरसून काय जनावरां आतमध्ये उडी मारूची नाही असा आमचा म्हणणं असा. पण आता दगड जे असत ते एकदम खराब असत, अशा पद्धतीचे असत, त्याच्यामुळं वेळ लागता असा. गडगो इकडसून बघलास तर
म्हणून माका पोटाक धोंडो लावतो लागतो बघलं.
एकदम साधारण वळम्यात दिसता आणि सुतात दिसता असा. तर पाणी पिऊया. आणि हे जे दगड असतात, हे जे दगड असतात अतिरिक्त ते आमका उचलूचे असत सगळे, नाहीतर ही जागा मोकळी दिसायची नाही. बघूया आता काय म्हणतात ते. तो दोन फुटाचो गेट असा एंट्री, आणि हे पावंडी केलेली असा.
अशा पद्धतीत. इकडे जो ढीग होतो सगळं जेसीबीन टाकलेलो तो सगळं असं लेवल केलं असं, काजींका भर घातलं असं आणि काजी मोहारलेली असत. हे बघा, हे यंदा लावलेले काजी असत, लावूक थंय. वेंगुर्ला सात नंबरची काज असा, ही एक मोहारली असा, ही एक कडे मोहारली असा. जो आता मोहर कुठं होयो ना, ही एक हा तिकडे एक मोहारलेली असा, तीन काजी मोहारलेली असत. यंदाच्या वर्षी हेंका आता उन्हाळ्यात पाणी घालू व्हाय असा. आणि ह्याकडे काम मालकाने अतिरिक्त करून ठेवलेला असा. हे इकडे माती सगळी आमका उडूक होई असत. आणि आता असा याक लुप्त होत चाललेला चित्र माका दिसता असा. आमचे धुरी काका लाकडा घेऊन येत असत. हा, ह्या आता कोण सहसा लाकडा बिकडा कोण वापरीत नाही.
भरू काढलास का आमचो?
हा, सगळे सगळे जण आता हा गॅसवर जेवण करत असत, पण हे नी खंयसून लाकडा आणल्यानी बा काटका काढून काजीत गेल्लास.
झक मारलं नाही हाक मार.
हा, लाकडा वगैरे आता कोण वापरीत नाही, सगळे गॅसवरच जेवण करत असत. आता बहुतेक तर आमचं काम झालेलं असा, पण हे जो अतिरिक्त दगड असत ना ते आमका उचलूकच होय असत, त्याच्यामुळं नाही उचललं तर परत जागा मोकळी दिसतली नाही हा. आणि ही परत माती काढूची असा, ह्या एक्स्ट्रा काम असा सगळा. ही सगळी आता पाठी ओढून टाकू खंया, घोटभर आधी पाणी पिऊया. आता की नाही शेवटचो थर लावचो असा. शेवटच्या थराक सगळी भिडा लागतात. भिडा म्हणजे एका दगडाचे दोन दगड करूचे लागतात, हे अशा प्रकारे. आणि मी भिडा मारून झालो हैराण, म्हणून जरा संभाजीक सांगले वाजी एक भीड मार म्हणून. एका दगडाचे दोन दगड करूचे लागतात आणि हे थोडेफार खराब दगड असत त्यांचेच भिडा मारूची असतात, चांगल्या दगडाची भिडा मारीत नाही. बघूया संभाजी एका दगडाचे दोन दगड करता काय. शाबास, एका म्हणतात भीड. बघा पद्धतशीर भीड मारल्यार चार चार आंगळाचा. हा, तेका कसबी माणूसच होयो. ताकदीचा काम नाही ना या, ताकद हां ताकदीन काम करूचो लागता, चार बाजून दगड करूचो लागता, तेव्हा खंय असे एका दगडाचे दोन दगड होतले.
टेक्निकल डोक्याचा काम.
बहुतेक आमचा काम झालेला असा. आणि हे दगड जे सगळे असत ते आमका उचलूचे असत, उचलल्याशिवाय ह्या मोकळा दिसणार नाही. बघूया अजून तकडे वायच जरा शेवटूचो हा गडगो, ता जाल्यार वायच पाच मिनटां बसतो. हैराण झालो हैराण झालो, अंगाचा काय झाला आता.
पाणी पिते घोटभर.
साधारण तरी भरू.
दगड सगळे कमी जास्त असल्यामुळं हे असं आमका तासूचा लागता दगड. आणि दगड तो खंयचो तरट्याचो म्हणतात नाही तो दगड कडक असा एकदम, हत्यार लागत नाही त्याका.
होय, लागणार ना तुम्हाला.
एका थोडंफार कसबीच माणूस हयो. आणि अजून भिडा मारूची जसं दगड कडक असा. वायत वायत तासू बाया, वायत धार मार, वायत धार मार. काळोख पडत इलेलो असा, सूर्यदेव गेलो असताक. आमका या काम आज पुरा करूचा असा. चला जाम वायत आणि मार, चावयेपेक्षा जाम बसतलो आयटा. बसला जी ठोकावन बघूया. मस्त बसला, मस्त बसला एकदम जाम झाला, जाम झाला. दहा काजूची झाडा या ठिकाणी मालकाने लावलेली असत. आता जागा अशी वाटता असा, कारण या ठिकाणी भरपूर अशी झाडे झुडपा होती काट्याची आणि दगड वगैरे होते, ते आता आम्ही सगळे उचललो आणि त्या ठिकाणी लावलेले असत लाईनीत. थोडंफार खराब दगड असा तो, तो तो जेव्हा गडगो घालतील ना तेव्हा तो उपयोगात येईल. आणि अशा प्रकारे आम्ही ह्या काजूंच्या झाडांच्या सुरक्षतेसाठी असं ह्या कुंपण केलेला असा चिऱ्यांचा. काम बहुतेक आम्ही पुरा केलो आणि आता मालक गेलेले असत, मालक बघूया काय म्हणतात ते. दक्षिणा काय देतील ती घेऊया आणि आपले घराक जाऊया. चला मालक बघूया काय म्हणतात.
मी संजय मुरलीधर परब, गोठणे सडेवाडी. पावसाळा चालू झाला तेव्हा Mahadev Ghadigaonkar यांनी एक दहा ते अकरा काजू लावलेले. काजू व्यवस्थित लावले, ते व्यवस्थित जगले, पण त्याला कुठच्या प्रकारचं असं कुंपण नव्हतं, एक साधारण ठोंबरे ठेवलेले. पण ह्या Mahadev Ghadigaonkar, गणेश महाडिक, संभाजी घाडीगावकर यांनी अथक मेहनत घेऊन उत्तम रीतीने काम क केलं, उत्तम रीतीने काम केले. जे ओसाड रान होतं इथे किंवा अशी काहीतरी भयंकर झाडं होती जी मरणारच नव्हती मुळासकट, तर त्यांनी त्याच्यावर मेहनत घेऊन हा व्यवस्थित दगडाचा चिऱ्यांचा एक असा व्यवस्थित कंपाऊंड केला आहे आणि उत्तम रीतीने काम केलं. आणि अशी माणसं आजही आहेत जी चिकाटीने कामं करतायत आणि प्रामाणिकपणे कामं करतायत. नमस्कार करतो असाच, आता वाकून नाही करत.
हम्म, धन्यवाद.
आणि.